तुमच्या सर्वांची मेहनत आहे, त्याच्यामुळे हे सगळं होऊ शकलं. पण याच्यामध्ये कोणी रागरुसवा धरू नका, कारण आपला कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे रागरुसवा मी सुद्धा भैरवी म्हणणार नव्हतो, पण सगळ्यांचा आग्रह म्हणून मी या ठिकाणी म्हणतोय. पण ह्या वर्षी यादी जी आहे ती कृपाळबुवा अशी ठेवायची आहे, ज्यांना नाही चान्स मिळाला त्यांना पुढच्या वर्षी त्यांना प्राधान्य द्यायचं आपल्याला. त्याच्यामुळे कोणी राग मानू नका. जे काही देण्याचा प्रयत्न केला, कारण सगळ्यांनी आपण गायलं सुद्धा असतं, पण तुम्हाला जे ज्ञान मिळायला पाहिजे होतं, आमचे तांबे सर आले किंवा महेश परब आले, त्यांच्याकडून ज्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळाल्या ना, त्या माझ्यासाठी खूप महत्वाच्या आहेत. त्याच्यामुळे त्यांनी काय जे तुम्हाला त्या ज्ञान दिले, आम्हाला सुद्धा शिकवलंय, ते आपण आत्मसात करून याची पुढची वाटचाल करायची आणि आपल्याला योग्य दिशेने आपल्याला जायचंय. सगळी मुलं आमची सगळी चांगली आहेत, ज्यांनी ज्यांनी मेहनत केली, आमची सगळ्यांचीच नावं घेत नाही, पण मूर्तीसाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत केली, या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत केली, सगळ्यांचे या ठिकाणी आभार माझ्या शिष्यवर्गांतर्फे या ठिकाणी करतोय. या ठिकाणी भाई आमचे गुरुतुल्य भाई सगळ्यांना माहिती आहे, असं एक व्यक्तिमत्व आहे की कधी कुठलाच भेदभाव नाही केला की बाबा हे कदम बुवा, पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा असं कधी भेदभाव न करता त्यांनी सगळ्यांना आपल्या मुलांप्रमाणे, आम्हाला सुद्धा आपल्या मुलांप्रमाणे जे वागवतात ते आमचे भाई आणि एकदा जोरदार टाळ्या त्याच्यासाठी होत्या. एक भैरवी शेवट मी थोडक्यात आटपून कार्यक्रमाची सांगता करू. बाकीच्यांनी कार्यक्रमात इतर सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आवरायला घ्या, जेणेकरून हॉलवाल्यांचा पण हे होता नाही. या जन्माचे सार्थक करण्या. पुन्हा एकदा माझ्या सर्व विद्यार्थ्यांना, कारण याच्यामध्ये ऑनलाईन शिकणारे किंवा इतर ज्या गोष्टी आहेत, पण सगळ्यांनी शिकलं पाहिजे, ही माझी प्रामाणिक इच्छा म्हणा विनंती असेल सगळ्या माझ्या विद्यार्थ्यांना की शिका, कारण या कलेमध्ये एवढं प्रेम मिळतं, या कलेमध्ये एवढा सन्मान मिळतो, या कलेमध्ये जेवढा मान मिळतो ते तुम्ही देशाचे पंतप्रधान जरी झालात तरी तुम्हाला मिळत नाही हा सन्मान. म्हणून प्रत्येकाने हा मानाचा आदर करा, हा मान मिळवून घ्या, कारण हा भजनामध्ये हा मान मिळतोय. नामस्मरणाचे खूप फायदे आहेत. आज तेवढा वेळ नाही आहे, पण या गजराच्या माध्यमातून, या भैरवीच्या माध्यमातून तुम्हाला मी गुरुचं महत्व सांगतोय. बघा, या जन्माचे सार्थक करण्या सन्मार्गाने चला, सन्मार्गाने चला, या हो गुरुरायाला या हो शरण गुरुरायाला या हो शरण गुरुरायाला. या जन्माचे सार्थक करण्या, या जन्माचे सार्थक करण्या, सन्मार्गाने चला, सन्मार्गाने चला, या हो शरण गुरुराया, या हो शरण गुरुराया, या हो. हात धरुणी सद्गुरु चाले, हात धरुणी सद्गुरु चाले, गुरुमातेचे रूप आगळे, गुरुमातेचे रूप आगळे. गुरुकृपेने अर्थ लाभला, गुरुकृपेने अर्थ लाभला, या मानव जीवनाला, या मानव जीवनाला. या हो भले बुरे दाखवूनी देती, भले बुरे दाखवूनी देती, सन्मार्गाची वाट दाखविती, सन्मार्गाची वाट दाखविती. गुरुमंत्र हा तारक ठरतो, गुरुमंत्र हा तारक ठरतो, नित्य मानवाला, नित्य मानवाला. गुरु प्रसादे होई तृप्ती, गुरु प्रसादे होई तृप्ती, परमानंदाची प्राप्ती, परमानंदाची प्राप्ती. रात्रंदिन सुशील स्मरतो.
पुंडलिकावरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतोय आणि असेच एकत्र या, असेच एकत्र येऊन आपण आपला ही परंपरा, आपण ही भजनी संप्रदायाची पताका, ही भगवी पताका आपण खांद्यावर घेऊन सगळ्यांनी आपला हा पुढे मार्गक्रमण करायचं आहे. एवढं या ठिकाणी या कार्यक्रमाचा औचित्य साधून या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपला, या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.